नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 11 मे 2024 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहे मित्रांनो बाजारामध्ये. पूर्ण जोड्यांच्या किमती दाखवणार आहे मित्रांनो तुम्हाला. बघू शकता, एकच नंबर बाजार भरलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला पण सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन बाजाराचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोच होतील. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. बघू शकता, संपूर्ण जोड्या दादा बोराडे यांच्या दिलेल्या आहे मित्रांनो. व्यवहार झालेला आहे, बघू शकता. दादा भाऊ नमस्कार.
नमस्कार, बोला.
दादा भाऊ, झाली का बोनी?
नाही, चालू आहे आता.
चालू आहे का?
बैलीचा यावर वयामध्ये आता.
जोडीचा व्यवहार वयामध्ये आहे.
हो हो.
काय बोलू लागली हिला?
जोडी त्यांची जोडी देऊन ते 25,000 म्हणताय.
हो,
मी त्यांना 55,000 सांगितले.
55,000 आपण सांगताय.
हो हो.
वयसारखा व्यवहार.
हा, वयासारखा आहे, पलटा आहे. त्यांचे बैल बी चांगले पलटे, चार चार दाती.
वासर कसे दाताला? दाताला चार चार आहे. पूर्ण बोलीत आहे का?
हो, गाड्या गाड्या गुड्याच्या वकराच्या अशा हलक्या हलक्या कामाच्या. आता चार चार दात त्यांचे.
हलक्या हलक्या चार चार दाताचे नवे वासर आहे.
हा, ते खोटं बोलून द्यायची नाही.
हा,
लांबून लोक येते ना, त्यांचं फसवणूक नको व्हायला पाहिजे. सांगून द्यायचं आपण लोखंड द्यायला चालू आहे और कुठे बी झुपा, तसं काही नाही.
फसवणूक व्हायला नाही पाहिजे. हा हा,
इथं गाडी गुडील त्यांना सांगितलं तर लगेच जोडून देऊ आपण इथं.
लगेच जोडून द्या आपण.
हो,
वासर एकच नंबर आहे मित्रांनो, बघू शकता. चार चार दात वासर आहे.
ये चला अनिल बोल.
तसं काही नाही. जाऊ दे, नजर आहे जास्त त्याची.
तसं नाही शेठ, आम्हाला जर 2,000 वाचले ना आम्ही देऊन मोकळे होऊन जाते.
नाही, बरोबर आहे.
हा,
25,000.
नाही रे,
जाऊ दे, मिटवा, मिटवा, मिटवा. मारा थाप.
नाही नाही, 25.
मार मार. महिन्यापासून थांबेले ते.
ते वासरं पाहून राहिले, वासरं पहा तुम्ही.
नाही, 2 महिन्यापासून थांबेले बरं का. त्यांच्यामुळे मी हा.
नाही नाही, 25,000 वर म्हणतात ना बैल दिवस
2 महिन्यापासून थांबेले दादा.
बैल ताटे ते तांबेले आणि ते नाही.
जोडी बी माझी 85,000.
अहो तुम्ही 70ला ठेवून घ्या, 65च द्यायच्या मला, जाऊ द्या तुमची जोडीची. नाही रे तात्या, मग एक गोरा तिकडचा 55ला फोडून मग ते मग 50ला देत नाही. मग तुमची जोडीचा बी हिशोब लावला, 85चे बी तुम्ही लावले तर बी जोडी देत नाही. मग एक पेटीला आणि एक 10ला मग नाही, मग ते नाही घेणार अनिल, जाऊ दे, नाही होणार तेव्हा.
बरं असं कर, 30 मध्ये 2000 रुपये. नाही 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 हो नाही.
नाही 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 दरा नाही नाही शेट, मला बी नाही परवडत दरा.
अरे दे दादा, जाऊ दे ना.
नाही नाही नाही, पाहू दे, जाऊ ना जाऊ ना जाऊ ना, त्यांना पाहू ना, जाऊ दात जाऊ. चला आता काय यांचं वयासारखं नाही मग काय.
हे बा करा.
26 दे.
नाही हो 26 नाही आणि जाऊ दे.
नाही नाही मला नाही नाही.
नाही होणार, 30 वर बी नाही होणार. ते काय बदल्यात आम्ही इथं आल्यावर फसलो बी तो वापस करत नाही. 2-5 हजार रुपये इकडे तिकडे आम्ही एवढं.
त्यांचा बदला करून 26 म्हणता का?
हा हा नाही 28 म्हणून राहिले ते मधले माणसं, हे भाऊन ते 26 म्हणून राहिले.
हा का?
कोणाचे गुरु बैल चांगले त्यांची बी.
त्यांचा बैल बैल कशी त्यांची? हा का?
हो.
दोन आहे का?
हा दोन बैल आहेत.
पहा मित्रांनो, एकच नंबर जोडी, चार चार दात जोडी मित्रांनो. त्यांचे दोन बैल आहे, बदल्यावरती ते 28,000 रुपये म्हणताय.
बोला कोणती जोडी बदला आहे?
हे कसे आहे दाताला? दाखवा दात. 6-6 दात आहे का? दाताला 6-6 दात आहे.
हा?
6-6 दात आहे मित्रांनो, बघू शकता. वासर पहा, एकदम उच्च पुऱ्या मापाचे बैल आहे. कामाला चालू आहे मित्रांनो, बघू शकता. पूर्ण बोली राहील. पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटीचे बैल आहे मित्रांनो, बघू शकता.
तुम्हाला मी वरतळा
कामाची पूर्ण बोली ना, झुपून देऊ का? क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम उच्च पुऱ्या मापाचे बैल आहे, बघू शकता.
ही जोडी हा बैल आता 65 ला 70 पडून मागू राहिले आणि तो वरायचे भारी जे
ऑफर काय यांची? 1,51,000 रुपये सांगायला. 1,51,000 ऑफर आहे. सांगायला काय सांगतो, पण व्यवहारात आल्यावर कमी जास्त होतं समोर समोर.
तेवढे तुमचा हिशोब असेल. आता बा तुम्हाला वाटतं कानला कान व्हायला पाहिजे, मला वाटतं 50,000 द्यायला पाहिजे.
मागितली का जोडी?
हा त्यांचा बी पलटा आहे. वरून 11,000 म्हटले ते बैल चांगले त्यांचे बी.
त्यांचाही पलटा आहे का? बैल चांगले त्यांचे.
हा त्यांना 50,000 वरतळा.
50,000 वरतून सांगितले यांनी, बघू शकता मित्रांनो. 6-6 आहे का?
हा
6-6 दात आहे मित्रांनो, बघू शकता. कामाला चालू आहे.
बोल ना इकडे, बोला ना, बोला इकडं.
हे कसे दाताला? 4-4 दात.
काही नाही भाऊ बरं का, ऐकी घ्या तुम्ही.
हा
बैल खोट नट अमुक तमुक या करता माणूस 8 दिवस पैसा ठेवत, दुसरं काहीच नाही.
या बा ऐकल्या 2 मिनिटं ऐकलेल्या. बैलने मार, बैलने मार, बैल बस ना.
हा
या बैल नवीन आहेत दोघी, पोडी पोडी जोडे राहतात. जाऊ तुमले 2-4 दिवस लाईन लाईन लिहावा लागतील फक्त सांभाळायचं, कारण की एक वाकडा शिकणार आहे ना, एक सीधा शिकणार.
आपण शेतकरी आहेत, आपण सांभाळायला आपण एक नंबर
हा हा मग तुमले ना काही अडचण होणे डायरेक्ट इथे यावं तुम्ही बैल, तुमले कोणता जे बैल पटणार त्या बैल सोडले यावं, तसा काही विषय नाही.
अर्धा दिवस तुला.
नाही ना, मग अर्धा म्हणजे मग काय होते
वा नाही, काय नाही, काय नाही, आता बरोबर वा जाव तो का भाऊ.
ते कसं राहस मग?
नाही आता सांगितलं काय, आता जे मोकळं आपलं जी बुक ते मोकळे सांगितलं की मग
नोट त्यांची वाली, तुझे नोट त्यांच्याकडे. हा सुतीवर ते करले आपण पैया सुतीवर द्या म्हणतात असं पण
मग आणि पैसा फोन पे वर येणार नाही जाणार नाही.
नाही सांगते ना, लाईन नाही लावा ना. तो गोरा त्या गोऱ्याचे जोडचा आहे, टांग्याचा आहे, पण आम्ही गाड्या कुड्याला त्याला लाईन लायले. आणि 2 दिवस तुम्ही बी कसं झुकताना व्यवस्थित हाकलून घ्यायचं, नाही तर ते कसं होतं पैसे उधार राहिले तिथं जाऊन फक्त.
हो
आणि ते बैल जर इकले तर आपलं एकदम उत्तम चांगलं होईल, त्याला 15 बी वापस मारून देऊ. कोणते ते बैल जर लगेलग इकले तर तुम्हाला ते सांगतो. पण ते लगेलग जर नाही केले ना, 8 दिवस ते बैल सांभाळायचे आणि परत ते असं द्या 20,000 करून द्या, 10,000 रुपये 2-4 दिवसात टाकून द्यायचा.
गाडी सोबत येते. नाही नाही, गाडी सोबत मी आता 15
हा हा गाडी सोबत होते काय आता 1 रुपया नका त्या गाडी सोबत द्या तुम्ही. 20,000 द्या, 5,000 कोणाकडनं बी करा तुम्ही.
हे 500 राहू द्या तुमच्याकडे, इसाराचे 500 राहू द्या.
बैल टाकून घेऊन जा डायरेक्ट तुम्ही.
14.5 तुम्हाला तिथून मिळतील.
मी काय म्हणतो तुम्हाला 20 करून द्या, 5,000 कोणाकडून घ्या आणि 20 करून द्या, 10,000 ते बी तुमच्यासाठी.
20 करून
नाही तर मग कसं आहे.
जाऊ जाऊ जाऊ.
अरे बैल मालिक, बैल मालिक कर
सबरा.
बोला, माझं ते बी गिऱ्हाईक चाललं.
हा 30,000 रुपये.
आता म्हणतो 35 जर करतो ना.
हा नाही हो,
ठोकले का?
हा हा दिले 30,000 वरतळा झाला,
हा बैल मारायला बसाय पडायला
काय टेन्शन नाही तात्या.
धर भाऊ.
बघू शकता मित्रांनो, बदला झालेला आहे. वरतून
मी
नाही कसं आहे, जातात
30,000 रुपये घेतलेले मित्रांनो.
तसे नाही म्हणजे ते एवढे शिकेल नाही, तुम्हाला लाईन लावून घ्यायची, तुम्ही जशी शिकायची तशी चालतील ते.
त्यांची जोडी घेऊन वरतून 30,000 रुपये दादा भाऊने घेतलेले, बदल्या व्यवहार झालेला आहे.
त्यांचे बैल घेऊन 30,000 रुपये वरून. त्यांचे बैल येतील 70,000 रुपयाच्या.
70,000 पर्यंत त्यांचे बैल जाणार आहे मित्रांनो. बघू शकता.
फिरवणार फिरवणार पाहून घ्यायचं सगळं.
सलमान भाई नमस्कार.
नमस्कार.
दादा जोड्या किती आज दावणीला?
जोड्या आपल्या 7 जोड्या आहे.
7 जोड्या आहे का?
7 जोड्या, 14 बैल.
माल कमी आहे का?
माल कमी ना.
असं आहे का?
हा, आता येऊस्तुडीचा माल आलेला होता, काही बाजारची खरेदी 2-3 जोड्याची.
हो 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 हो.
हा,
7 जोड्या आणलेल्या आहे आपण.
7 जोड्या आहे.
ते समोरची जोडी हा असं आहे का?
घरी दिले 2-3 जोड्या आड्या दिवशी शेतकऱ्यांना. हा, वळगीचे शेतकरी होते, त्यांना दिले.
हो हो.
हो,
आता ही समोरची जोडीची काय किंमत आहे?
त्यांचे सांगायचे वेळ 75,000 रुपये. हो, हा, 71,000ला सोडून देऊ आपण.
75,000 सांगायला आहे. हा 71,000 देऊन टाकू आपण.
हो, यांचे बी सांगायचे 72,000 रुपये.
यांचे बी सांगायचे 72,000 आहे.
एकदम गरीब आहे, शिंग धरा पाय धरा, काही अडचण नाही, मारणार नाही, काही नाही.
हा हा
कोणाला हाकलू द्या, बाई माणसाला सोडू द्या, काही अडचण नाही.
हो हो, एकदम गरीब आहे, कुठे हाकला.
हा, हे बी 71,000ला आहे, 65,000ला सोडून देऊ आपण.
हा 65,000 देऊन टाकू आपण, कमी करून टाकू आपण.
हा, 2-5 हजार रुपये व्यवहाराने कमी करून आपण जे सांगितले. हा, हे जोडीचे 74,000 रुपये सांगायचे, 74,000ला.
या जोडीचे भाऊ 74,000 सांगायचे. हा हा
65,000ला मागते हे जोडी.
बरोबर, हो
हो, आपण 70,000 फायनल सांगितले, 1000 2,000 वर व्यवहार कुठलेला आहे यांचा.
करून टाकू.
हा, करून टाकू 1000 2,000 इकडे.
यांचे काय सांगितले?
यांची बी 70,000 रुपये, 70,000 60,000 आले तर देऊन टाकू.
यांचे 70,000, 60,000 आले देऊन टाकू.
हो, दाताला करदाता वरीवर नाही, 55ला नाही, 60च्या वर काहीतरी.
दाताला होईल का 55,000 जोडीचे? आत्ता चालू सीझन बघू काय किंमत होईल त्यांची.
आता 57-58ला मागते, आड्या दिवशी बी 57-58ला मागितले, आपण 65,000 सांगेले, 60,000ला करून टाकू आपण.
हा हा
हे आता हा, आता बाजार वाढतील ना, आता अक्काजी आता रोहिण्या लागतील, कामाचे दिवस आले, आता 2-4-8 दिवसात अजून बाजार वाढतील, माल कमी होत आहे.
बाजार वाढत चालले आता दिवसेंदिवस. हा आता कामाचे दिवस आले. हा हा बरोबर बरोबर.
हे सहा सहा दाती आहे, गाड्या वकराला चालू आहे, कंप्लेंट आहे.
6-6 दाती, गाड्या वखरा चालू आहे.
हा, कंप्लेंट आहे.
हा
यांचे सांगायचे 81,000 रुपये, 75,000ला सोडून देऊ आपण, 75,000ला देऊन टाकू, काही अडचण नाही.
हा 75,000 देऊन टाकू आपण. आम्हाला ओके मित्रांनो, बघू शकता.
हा, हे फोडून फोडून आहे, फोडून फोडून आहे, आपण लावली जोडी, फोडून फोडून आहे.
हे फोडून आहे का? हा हा
यांची बी सांगायची 81,000 रुपये, हे सुद्धा 72,000ला देऊन टाकू आपण, 72,000ला देऊन टाकू.
हो, हे सुद्धा 72,000 रुपयाला जोडी देऊन टाकू.
या वरात तो युट्यूब तुमचे तो चॅनल फिरो आले तर 1000 2-3 हजार कमी होऊ शकते.
हा हा बघू शकता, आल्यावर आपल्या चॅनलचं नाव घ्या, तुम्हाला 1000 2000 ने अजून व्यवहार झाल्यावर कमी करून टाकू.
हो हो,
बघू शकता, पूर्ण दाताला पूर्ण आहे, पूर्ण कामाचा माल असतो आपल्याकडे.
दाताला पूर्ण करदाते. हा, कामाला पूर्ण कामाचा माल आहे, एक बी अनाड चोटणी आहे.
हा
कामाला आज घेऊन गेल्यानंतर आवताला हाकला, गाड्याला हाकला, कोणत्याही कामाला हाकला, तुमचं काम बंद पडणार नाही.
हा हा बरोबर आहे.
हो,
बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या जोड्या सलमान भाऊकडे असतात दावणीला. संपूर्ण त्यांची दावण असते या ठिकाणी. या ठिकाणी मंडप टाकलेले बघू शकता. या ठिकाणी आले तर भाऊला भेटा. अशा प्रकारच्या तुम्हाला क्वालिटी जोड्या मिळून जातील, कामाला चालू एकदम गॅरंटीमध्ये, पूर्ण बोली घेऊ, काही प्रॉब्लेम आला तर जोडी परत घेऊ, बरोबर आहे का नाही?
पूर्ण कामाचे बैल आहे आपल्याजवळ, पूर्ण कामाचे आहे. हो,
पूर्ण बोली.
बोली राहील ना आपली, वळखीचे जर राहिले तर आपण निम्मी पैशावर उधार देऊ शकते, काही अडचण नाही.
हा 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 ओळख.
ओळख आणायची, हा, 10-20 हजार वर आपण 2-4 दिवसांनी आकलून पैसे पाठवायचे आपल्याला.
हा हा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सलमान शेठ. हा हा, 7620 55 12 16.
सलमान शेठ. हा मोबाईल. हा हा बघू शकता, या नंबरवर कॉल करा, अशा जोड्या खरेदी करा मित्रांनो. धन्यवाद.